नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाच्या महत्त्वाच्या अपडेट या ठिकाणी आपल्यासमोर आलेले आहे. तर चला बघू काय आहे त्या अपडेटी आणि बाराव्या हप्त्याचं काय होणार आहे, बारावा हप्ता मिळणार आहे की नाही, काय कॅन्सल होणार आहे, या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर चला सविस्तर माहिती घेऊया. बाराव्या हप्त्याचं काय आहे, बारावा हप्ता मिळणार आहे की नाही मिळणार. बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये खळबळ चालू आहे. बऱ्याच महिला चर्चा करत आहे की बारावा हप्ता हा मिळणार आहे की नाही मिळणार. बरेच दिवस झाले जून महिना चालू झालेला आहे, पण बारावा हप्त्याची काय अपडेट या ठिकाणी समोर आलीच नाही. आता बारावा हप्ता मिळतील की नाही मिळतील अशा बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे. तोच आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तो प्रश्न या ठिकाणी त्यांच्या डोक्यातून काढून टाकणार आहे आणि त्यांना खरी जी न्यूज आहे ती पूर्ण त्यांच्या डोक्यात घालणार आहे. तेव्हाच त्यांना कळेल की काय होणार आहे आणि काय होणार नाही. तर चला बघू काय आहे ती अपडेट. आणि या ठिकाणी बऱ्याच महिलांना व्यवसायासाठी लोन पाहिजे होते, घरगुती काही कामासाठी लोन हवे होते, तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. ज्या महिलांना लोनची गरज असेल, चाळीस हजारापर्यंत लोन या ठिकाणी राज्य सरकार तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी ते लोन या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही अटी आहे. त्या अटी म्हणजे बऱ्याच महिलांना लाडक्या बहीण योजनेचा फायदा होत नाही, त्या महिलांसाठी हे लोन नाही आहे. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये दरमहा जमा होत असेल आणि त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी येत असतील, त्याच महिलांना या ठिकाणी ते चाळीस हजार रुपयाचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. तर त्याला अटी आहे, त्या अटी या ठिकाणी आपण बघू. त्यांच्यासाठी एक अट अशी आहे, त्यांचे बँक खाते जे आहे त्यांच्या आधाराशी लिंक हवे आहे, हे त्यांना स्पष्टपणे चेक करायचे आहे. जर असेल तर तुम्ही एक आट पूर्ण केलेली आहे. आता दुसरी अट अशी आहे की तुमचे जे लाभार्थी आहात, तुम्ही लाडक्या बहिणींचे लाभार्थी असाल तरच तुम्हाला या ठिकाणी चाळीस हजारापर्यंत या ठिकाणी लोन मिळणार आहे. दुसरी अट झाली. तिसरी अट अशी आहे की तुम्हाला जे तुमच्याकडे लाडकी बहीण योजनेमध्ये तुमची नोंद हवी असली, म्हण नोंद म्हणजेच तुमच्या बँक खात्यामध्ये दरमहा दीड हजार आले पाहिजे आणि तुम्ही लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्या असल्या पाहिजे. हे तीन जर तुमच्याकडे अटी तुमच्या असतील संपूर्ण तर तुम्हाला चाळीस हजारापर्यंत लोन या ठिकाणी राज्य सरकार देऊन टाकेल. तर चला बघू काय आहे पुढील अपडेट. लाडके बहीण योजनेचा हप्ता कधी चालू होणार आहे, का जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी कॅन्सल केलेला आहे, मिळणार आहे की नाही मिळणार. बऱ्याच डोके बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये ही चर्चा चालू आहे, बऱ्याच महिलांमध्ये ही चर्चा चालू आहे की आता लाडकी बहीण योजना बंद पडणार का. तर याचं खूप मोठं उत्तर आपले एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे की लाडकी बहीण या ठिकाणी चालूच राहणार आहे. लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी जो निधी आहे तो निधी चालूच ठेवण्यात या ठिकाणी येणार आहे आणि लाडकी बहीण योजना कधीच बंद पडणार नाही असे आपले लाडके एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांनी यांच्या तोंडातून हे सांगितलेले आहे. तर चला आता मेचा हप्त्याचं काय आहे, आता मेचा हप्ता कधी मिळणार, कधी पैसे येणार? आता तर मेचे मेचे पैसे जूनमध्ये मिळाले, पाच जूनमध्ये मेचा मिळाला तर जूनचा मिळणार आहे की नाही मिळणार, मिळणार आहे तर कधी मिळणार आहे का? लाडकी बहीण योजना काय झालेलं आहे, असं का इतका टाईम लागतो, हे सर्व आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर चला, लाडक्या बहीण योजनेचे पैसे या ठिकाणी वेटिंगवर आहे, पेंडिंगवर आहे, ते पैसे तुम्हाला मिळणारच आहे. तर चला आपण बघूया की जो मेचा महिना होता तो मेचा महिना आपल्याला जून पाच जूनमध्ये का मिळाला, अकरावा हप्ता आपल्याला जून महिन्यामध्ये का मिळाला, त्याचे कारण म्हणजे हे सरकारी काम आहे, यामध्ये थोडाफार पेंडिंगचे काम चालूच असतात, रविवार असतो, शनिवार असतो, त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना सुट्टी असते, त्यामुळे सरकारी कामांमध्ये दहा ते पंधरा दिवस इकडे तिकडे होणे हे साहजिक आहे. त्यामुळेच त्यामध्ये मेचा हप्ता या ठिकाणी जूनमध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे. आता जून हप्त्याचं काय आहे, मेचा हप्ता तर जूनमध्ये मिळाला आपल्याला, आता जूनमध्ये हप्ता मिळालेला आहे. आता मेचा हप्ता आपल्याला जूनमध्ये मिळालेला आहे, पण जूनचा हप्ता आता कधी मिळणार का, जूनचा हप्ता मिळणारच नाही या ठिकाणी असा प्रश्न बऱ्याच महिलांच्या डोक्यामध्ये पडलेला आहे. तर या ठिकाणी मी सांगू इच्छितो त्यांना की जूनचा हप्ता या ठिकाणी जूनच महिन्यात मिळणार आहे आणि बारावा हप्ता हा जून महिन्यामध्येच मिळणार आहे. जो तुम्हाला अकरावा हप्ता जून महिन्यामध्ये मिळाला होता तो सरकारच्या काही कामास्तोवर आणि सरकारच्या ज्या कामं होते त्या कामामुळे ते पुढे ढकलण्यात आलेले होते, त्यामुळेच तुम्हाला मे महिन्याचा हप्ता ह्या जून महिन्यामध्ये मिळालेला आहे. तर चला बघू आता जून महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे, कधी तुमच्या बँक खात्यामध्ये पडणार आहे. तर चला बघू जूनचा हप्ता वाटप कधी सुरू होणार आहे, झाला आहे की नाही, हे सर्व अपडेट आपण लगेच बघणार आहोत. तर चला बघू काय आहे अपडेट. तर चला, ज्या महिलांना वाटत होतं आता जूनचा हप्ता मिळणार नाही, कारण की आता पाच मेला आपल्याला मेचा हप्ता या ठिकाणी पाच जूनला मिळालेला आहे, त्यांच्यासाठी येथे अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण या ठिकाणी बातमी आलेली आहे. तर चला बघू काय आहे ती बाराव्या हप्त्याबद्दलची अपडेट या ठिकाणी आपण बघू शकतो. बाराव्या हप्त्याची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. वाटपाची तारीख जून महिन्याच्या अखेरीस बाराव्या हप्त्याचे पंधराशे रुपये वाटप सुरू होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवलेली आहे. त्यामुळे खूप महिलांना दिलासा पण मिळालेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, ज्या महिलांच्या डोक्यामध्ये प्रश्न होता की जून महिन्यामध्ये बारावा हप्ता मिळणार आहे की नाही मिळणार, बारावा हप्ता आता कधी मिळणार, जुलैमध्ये का ऑगस्टमध्ये, तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत दिलासादायक बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आता त्या महिलांना घाबरायची काहीच या ठिकाणी अडचण राहिलेली नाही. त्या महिलांना आता सर्व लाडक्या बहिणींना आता जून महिन्याच्या अखेरीस बारावा हप्ता या ठिकाणी प्राप्त होणार आहे, त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो वाटपाची तारीख या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे. जून महिन्यामध्येच तुम्हाला बारावा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. पंधराशे रुपये या ठिकाणी वाटप सुरू होण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो आजपासूनच वाटप व्हायची शक्यता या ठिकाणी सुरू आहे. तर तुम्हाला घाबरायची काय अडचण नाही आहे. तर चला नंतर मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा आवडला ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला बारावा हप्ता कधी मिळणार. तर चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये.